शेतकऱ्यांसाठी पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान देणार तीन मोठ्या योजनेची माहिती. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला अशा तीन महत्त्वाच्या योजना सांगणार आहोत ज्या शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान मिळवण्याची संधी देतात. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ तुम्ही कोणत्याही राज्यात असला तरी घेऊ शकता. चला तर मग योजनेची सविस्तर माहिती पाहूया. शेतकऱ्यांसाठी शीतगृह योजना एक अत्यंत फायदेशीर योजना आहे. जर तुम्हाला तुमच्या शेती उत्पादनासाठी साठवणूक सुविधा उभारायची असेल तर सरकार तुम्हाला मदत करणार आहे. शेतीगृह उभारणीसाठी सरकार पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक अनुदान देत आहे. याचा अर्थ जे शेतकरी साठवणूक करण्यासाठी शीतगृह उभारू इच्छितात त्यांना खूप मोठा आर्थिक फायदा होईल. जर शेतकऱ्यांना शेतीगृह उभारायचे असेल तर किमान दहा लाख रुपये गुंतवणूक करावी लागते. त्यात सरकार पाच लाख रुपयाचं अनुदान देते. शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागातील शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन आणि योग्य साठवणुकीच्या माध्यमातून सुरक्षित राहते आणि त्याचा दर्जा देखील टिकवता येतो. महत्त्वाचे म्हणजे आजच्या काळात ट्रॅक्टर ही आधुनिक शेतीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गरज बनली आहे. मात्र ट्रॅक्टरच्या उंच किमतीमुळे त्याचा वापर सर्व शेतकऱ्यांसाठी शक्य होत नाही. यावर सरकारने एक उत्तम उपाययोजना काढली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सरकार ट्रॅक्टर खरेदीसाठी चाळीस टक्के अनुदान देत आहे. यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी मोठा दिलासा मिळतो. उदाहरणार्थ, जर ट्रॅक्टरची किंमत दहा लाख रुपये असेल तर सरकार किमान चार लाख रुपये अनुदान देईल. म्हणजे शेतकऱ्यांना केवळ सहा लाख रुपये खर्च करावे लागणार आहे. कापणीसाठी हार्वेस्टर हे यंत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र हार्वेस्टरची किंमत चाळीस लाख रुपयापर्यंत आहे, ज्यामुळे लहान शेतकऱ्यांसाठी ती खरेदी करणे कठीण होऊन जाते. यासाठी सरकार एक उत्तम योजना आणली आहे. त्यामधून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे अनुदान मिळते. सरकार हार्वेस्टर खरेदीसाठी चाळीस टक्के अनुदान देते, म्हणजे शेतकऱ्यांना पंधरा लाखापर्यंत अनुदान मिळू शकणार आहे. हे अनुदान मोठ्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांना कापणीसाठी हार्वेस्टर आवश्यक असते. हार्वेस्टर वापरल्यामुळे कापणीचा वेळ कमी होतो, शेतकऱ्यांना अधिक कार्यक्षमतेने काम करता येईल. तसेच यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. हे सर्व अनुदान शेतकऱ्यांना केवळ आर्थिक सहाय्य देत नाही, तर त्यांच्या शेतीला अधिक टिकाऊ आणि फायदेशीर बनवण्यासाठी देखील मदत करते. शीतगृह योजना, ट्रॅक्टर योजना आणि हार्वेस्टर योजना यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन वाढते आणि कामाचा दर्जा सुद्धा सुधारतो. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेत आपली शेती अधिक फायदेशीर आणि टिकाऊ बनवू शकतात. पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान मिळून तुम्ही आपल्या शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अधिक प्रभावी बनवू शकतात. संधीचा फायदा घ्या आणि आपल्या शेतीला नवी दिशा द्या. तुम्हाला या योजनेबद्दल काही विचारायचं असल्यास खाली कमेंट्समध्ये नक्की प्रश्न विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा आणि खालील व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.